गावाला आलोय, गावाला ऊन भरपूर आहे, अपाट ऊन लागते गावाला. इकडे कडवा पेरलेला आहे, मस्त झालं एकदम. कडव्यावरती शेंगा पण झाल्यात. बघूया शेंगा कडव्यावरच्या. पहिल्याच वर्षी केलेला आहे. ह्या बघा किती शेंगा झाल्यात. अजून झाल्यात भरपूर ठिकाणी. कवळ्या कवळ्या आहेत अजून, थोड्या जून व्हायला टाईम लागतं. इकडे झालेत अर्धे जून. हा पूर्ण पावटा कडवा काय बोलतो तो पेरलेला आहे, मस्त. आमचा राक्षोबा. इकडे वाडे आहेत गुरांचे. हा आपला वाडा आहे. रिकिबा उभा आहे शेतात. काटेरी कुंपण बघ कशी मस्त घातलेली आहे. हा पाईप आहे, पाणी सोडतात पावट्याला. आपला डॉन कलर भाव. कलर कलर. ऊन लागते भरपूर. अशा उडव्या उडव्या केल्या आहेत. पावसासाठी पेंडी राखून ठेवलेले आहेत, नंतर मग ते वाड्यात टाकायचे. पावसाचा गुरांचा खनवटा असतो त्याच्यामुळे ठेवायचे, नंतर घालायचे. नांगराला बैल सोडतात त्यांना हे पेंडे राखून ठेवलेले असतात. छोटा पाडा आहे.
त्यांची गाडी उभी आहे. आणि घर बांधलेलं आहे. इकडे आमच्या काकाने कलमं लावलेत कुंडल्यामध्ये. बघूया कशी झालीत कलमं. गुरं उन्हात चालतायत. जाम ऊन आहे इकडे गावाला. हे आमच्या काकांचे कलम आहेत, मस्त आली. हिला गुरांनी खाल्लेली दिसत आहे, खाल्ली थोडी. ते पण आहेत कलम. पालीच चांगली, 2 वर्षांनी आणखी मस्त होतील. हा कलम मोठा झाला आहे चांगला. जरा ऊन आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही ते बरोबर. काजू, चिक्कूवर चिक्कू पण झालेत. आपला गाव साखरी गाव. चला, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली, नाही आवडली तरी पण लाईक करा, काहीतरी कमेंट करा, शेअर करा. आणि मी दाखवतो आहे पावसाची शेती, म्हणजे तिला आता कवल वगैरे तोडून डालून झाला आहे. आता त्याच्यावरती शेण टाकणार, पातेरी टाकणार, नंतर मग गवत टाकणार, मग त्याला कांडा लावणार, म्हणजे आग लावणार. ही डाळ आहे भात पेरण्यासाठी. इकडे भात पेरणार. ऊन जास्त आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही बरोबर.
त्या दाढीत खोल टाकले, ती जाड नंतर अशी होणार. ह्याच्यानंतर पावसामध्ये, पहिल्या पावसात हिला नांगरणार, नांगरून त्याच्यात भात पेरणार. नंतर मग ते भात ह्या सर्व इकडे शेतात लावणार. ही डाळ भाजलेली एक. तिथे पोप्यावरती पोप्या पण मस्त पिकले. गुरांचे खनवटे, वाळे.